यानंतर आपण बघूया अठराशे ब्याण्णवचा भारतीय परिषद कायदा म्हणजेच Indian Council Act of eighteen ninety two. तर या कायद्याने काय काय वैशिष्ट्ये आहेत तेही बघूया आपण. तर पहिलं वैशिष्ट्य आहे, या कायद्याने केंद्रीय आणि प्रांतीय विधान परिषदांमध्ये अतिरिक्त परंतु बिगर सरकारी सदस्यांची संख्या वाढवली, मात्र याबाबत अधिकृत बहुमताची अट कायम ठेवली. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य आहे, विधान परिषदांच्या कार्यामध्ये वाढ करण्यात आली. विधान परिषदांना अर्थसंकल्पावर चर्चा करण्याचे आणि कार्यकारी मंडळाला प्रश्न विचारण्याचे अधिकार देण्यात आले. तर तसेच अर्थसंकल्पीय व्यवस्था ही अठराशे साठ मध्ये अस्तित्वात आली. त्याच्यानंतर तिसरं वैशिष्ट्य आहे, प्रांतीय विधान परिषद आणि बंगाल चेंबर ऑफ कॉमर्स यांच्या शिफारशीनुसार व्हॉइसरॉय केंद्रीय विधान परिषदेवर काही बिगर सरकारी सदस्यांना नामनिर्देशित करू शकतो. तसेच आता जिल्हा मंडळे, नगरपालिका, विद्यापीठे, व्यापारी संघटना आणि जमीनदार यांच्या शिफारशीनुसार गव्हर्नर प्रांतीय विधान परिषदांवर काही बिगर सरकारी सदस्यांना नामनिर्देशित करू शकतो, अशी तरतूद करण्यात आली. या कायद्याने केंद्रीय आणि प्रांतीय विधान परिषदांमधील काही अशासकीय पदे भरण्याकरिता मर्यादित आणि प्रत्यक्ष निवडणूक घेण्याची तरतूद करण्यात आली. निवडणूक हा शब्द मात्र कायद्यात वापरला गेला नाही. काही संस्थांच्या शिफारशीनुसार या प्रक्रियेचे वर्णन नामनिर्देशन असे करण्यात आले. त्याच्यानंतर आपण लगेच हा एक एकोणीसशे नऊचा पण काउन्सिल ऍक्ट बघूया. त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणीसचा आहे ना तो आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया, हा छोटासाच आहे, पटकन होऊन जाईल. तर हा सन एकोणीसशे एकोणीसचा इंडियन काउन्सिल कायदा बघूया. हा कायदा मॉर्लो मिंटो कायदा या नावानेही ओळखला जातो. तसेच आता आपण हे लक्षात ठेवू शकतो की भारत सरकार कायदा अठराशे अठ्ठावन्नचा, त्याच्यानंतर भारत सरकार कायदा हा अठराशे एकसष्टचा आला आणि त्याच्यानंतर अठराशे ब्याण्णवचा भारतीय परिषद कायदा आणि हा एकोणीसचा इंडियन काउन्सिल, हां येस, हा अठराशे ब्याण्णवचा आणि त्याच्यानंतर हा एकोणीसशे नऊचा इंडियन काउन्सिल कायदा. तर ह्याच्यामध्ये आपण बघूया, हा कायदा मॉर्लो मिंटो या ना नावानेही ओळखला जातो, कारण मॉर्ले हे भारताचे तत्कालीन भारत मंत्री होते, तसेच हे मिंटो हे भारताचे तत्कालीन व्हॉइसरॉय होते. तर आता ह्या एकोणीसशे नऊच्या कायद्याचे वैशिष्ट्य काय आहे ते आपण बघूया. या कायद्याने केंद्रीय आणि प्रांतीय अशा दोन्ही विधान परिषदांच्या सदस्य संख्येत लक्षणीय वाढ करण्यात आली. केंद्रीय विधान परिषदेतील सदस्यांची संख्या सोळावरून साठ करण्यात आली. या संख्या एक समान नव्हती. केंद्रीय विधान परिषदेला अधिकृत बहुमताची अट कायम ठेवण्यात आली, मात्र प्रांतीय परिषदांबाबत ही अट शिथिल करण्यात आली. केंद्रीय आणि प्रांतीय या दोन्ही स्तरांवर विधान परिषदांच्या चर्चात्मक कार्याची व्याप्ती वाढवण्यात आली. उदाहरणार्थ, सदस्यांना पूरक प्रश्न विचारण्याची व अर्थसंकल्पावर ठराव मांडण्याची मुभा देण्यात आली. तसेच चौथं वैशिष्ट्य बघूया आता. व्हाईसरॉय आणि गव्हर्नर यांच्या कार्यकारी परिषदांमध्ये भारतीयांच्या सहभागाची प्रथमच तरतूद करण्यात आली. सत्येंद्र प्रसाद सिन्हा व्हाईसरॉयच्या कार्यकारी परिषदेत सामील होणारे पहिले भारतीय ठरले. त्यांचे कायदे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. तसेच मुस्लिमांकरिता वेगळा मतदारसंघ ही संकल्पना स्वीकारून सांप्रदायिक प्रतिनिधित्वाची व्यवस्था सुरू केली. या अंतर्गत केवळ मुस्लिम मतदारच मुस्लिम सदस्यांची निवड करू शकत होते. या कायद्याने सांप्रदायिकतेला कायदेशीर मान्यता दिली. मा लॉर्ड मिंटो यांना सांप्रदायिक मतदाराचे जनक म्हणूनही ओळखले जाते. तसेच सहावं आणि शेवटचं ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे प्रांतीय महामंडळे, प्रेसिडेन्सी कॉर्पोरेशन, व्यापारी संघटना म्हणजे चेंबर ऑफ कॉमर्स, विद्यापीठे आणि जमीनदार यांच्याकरिताही स्वतंत्र प्रतिनिधित्वाची तरतूद करण्यात आली. तर आता हा एकोणीसशे एकोणीसचा भारत सरकार कायदा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया.